समाजात वावरताना आसमानी सुलतानी प्रतिकूल परिस्थिती, देशात घडणाऱ्या दंगली याचा कुठलाही भार, कुठलाही त्रास कट्टर जे सेवेकरी आहेत, निष्ठावान जे सेवेकरी आहेत त्यांच्यावर येत नाही. कारण स्वामींनी शब्द दिलेला आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जी काही आचारसंहिता नियमावली आहे आणि असेल तिचं अनुकरण करणाऱ्यांना महाराज पाठीशी उभे राहतात असा या मागचा अर्थ आहे. म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या पाठोपाठ गीतेपासून दत्त महाराजांनी या विविध आविष्कारात अनन्ना निश्चयंतो मा ए जना पर्युपासते तेषां नित्यां भियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. अनन्ना निश्चयंतो मा, मन अन्यत्र जाऊ न देता. तर मन आपल्याजवळ किती वेळ राहतं, कसं राहतं, सेवेच्या वेळी राहतं की असेवेच्या वेळी राहतं हे सांगण्याचं काम नाही, कारण आपणाला माहीत आहे. अनन्ना निश्चयंतो मा, आपलं मन जर ताब्यात नसेल मग किती सामर्थ्यशाली तुम्ही सेवा करत असाल तिचा परिणाम तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्ही म्हणाल का हो आम्ही एवढी स्वामी चरित्र एकशे आठ केले, असं केलं तसं केलं, अब्जचंडीत सहभाग घेतला, मग आमच्या मुलाचं लग्न का होईना, मुलीचं का होईना. अनन्ना निश्चयंतो मा, आपलं मन सेवेच्या वेळी जर आपल्याजवळ नसेल ती सेवा थांबवावी. ज्यावेळी आपलं मन आपल्याजवळ असेल अशा वेळी सेवा करावी. हे सूत्र जोपर्यंत सामान्यांपर्यंत आपण पोचवणार नाही तोपर्यंत swami maharaj समजून घेणं तरी सोपं नाही. म्हणून अनन्ना निश्चयंतो मा या उक्तीप्रमाणे आपण आपल्या मनावर नियंत्रण हा मूलभूत भाग आहे. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी कटाक्षानं ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या त्या आपण न विसरता करणं जरुरीचं आहे. म्हणून मग त्यामागे आहारशास्त्र आहे, विहारशास्त्र आहे, सत्संग आहे, चांगली विचारसरणी आहे, तरच आपणाला या कृतीवर, या विवेकांवर मात करता येते. म्हणून हा सर्व सांगण्याचा स्वामींचा जो भाग होता, अनन्ना निश्चयंतो मा ए जना पर्युपासते, त्यांनी सांगितलं की जो कोणी आपलं मन कोठेही अन्यत्र जाऊ न देता जो कोणी माझं मनन करेन, चिंतन करेल, त्याच्या पाठीशी मी सदैव राहीन आणि त्याचा योगक्षेम मी चालवीन, अशी गॅरंटी, अशी ग्वाही भगवान श्रीकृष्णांपासून तर भगवान स्वामींपर्यंत या सर्व आविष्कारात दत्त महाराजांनी दिली. आणि त्या अनुषंगानं गेल्या सात आठशे वर्षात दत्त महाराजांनी या विविध आविष्कारात येऊन मानव घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, या चराचर जीवसृष्टीत स्वामींचं कार्य वाढवणे, असे हे सर्व आविष्कार त्यात तेराशे अठ्ठ्याहत्तर ते पंधराशे अठ्ठावीस या प्रदीर्घ कालात देशाच्या ऐन पारतंत्र्याच्या प्रारंभी ही भारतीय संस्कृती समृद्ध करणारा हा पहिला आविष्कार श्रीपाद श्रीवल्लभ. या प्रदीर्घ प्रवासात त्यांची भटकंती कार्यप्रणाली चालू होती आणि सुमारे पन्नास वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांनी पिठापूर ही भूमी निवडली. त्या भूमीचा काही पूर्वाश्रमीचा ऋणानुबंध असू शकतो आणि तसा जर कार्याचा ऋणानुबंध सांगायचा झाला तर याच पुण्यभूमीत ब्रह्मगिरीवर देवांना सुद्धा पवन पावन पवित्र करणारी ब्रह्मवादिनी गंगामाई हिच्या अवतरणाचा हा आरंभ. लाखो हजारो नद्यांनी तिला सहकार्य करून पुढे विस्तीर्ण अशी ही गोदा पूर्व सागराला ज्या पुण्यभूमीत मिळते तीही सात तोंडांनी अशा या त्रिभुज प्रदेशात पूर्व गोदावरी जिल्ह्यात राजमहेंद्रीजवळ पिठापूर गावी स्वामींनी ही कर्मभूमी निवडली की त्या अशा त्रिभुज प्रदेशात बालयुवा संस्कार समृद्ध करण्याचं कार्य त्या भूमीत त्यांनी आरंभ केला. परकीय सत्तेला शह देण्यासाठी ही संस्कृती सर्वार्थानं सक्षम होण्यासाठी हा पवित्रा त्यांना त्यावेळी घ्यावा लागला आणि तो सुदैवानं त्यांना यशस्वी करता आला.
यात खूप कालावधी गेला. पायपीट, पदभ्रमंती आणि पन्नास वर्षाचा सुमारे त्या पिठापूर भागात असलेलं वास्तव्य, त्यामुळं दक्षिण भारत खडबडून जागा झाला. संपूर्ण दक्षिण भारतात ते कार्य वायुवेगानं ते पोचलं. पुढे ज्या वायुवेगानं पोचायला हवं होतं त्याला अनेक कारणं आहेत. त्या ठिकाणी वैचारिक छोटी छोटी धरणं बांधल्यामुळं तो प्रवाह त्या ठिकाणी अडला आणि त्याचा दुष्परिणाम जो व्हायचा तो झाला. हा गंगेचा प्रवाह अडवायचा नसतो, पण तो खोट्या प्रतिष्ठेपोटी त्या ठिकाणी अडवला गेला. कोणी मठमंदिरं बांधून त्या ठिकाणी अडवला, पण आमच्या भोळ्या भाबड्या जनसामान्यांपर्यंत अविरत वाहणारा हा प्रवाह थोपवता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर दत्त महाराजांनी हे विविध आविष्कार मानवजातीच्या तळागाळापर्यंत त्यांना पोचायचं होतं आणि पोचवायचं होतं. आणि म्हणून आपण आता या तीर्थक्षेत्रांचं जर पुनर्जीवन केलं तरच आपल्याला परमेश्वर सामान्य माणसाच्या मनापर्यंत, तळागाळापर्यंत आणि घरापर्यंत तो पोचवता येईल. ही आस, ही भूमिका आपणाला या कार्यातून अडलेले पिडलेले मुमुक्षित भाविक, या भाविकांपर्यंत हा गंगा प्रवाह पोचवायचा आहे. म्हणून पन्नास वर्षाच्या त्या कालखंडात त्यांना या सर्व बाबींची समीकरणं करावी लागली.